पण आज खरंच याचा म्हणजे मार्क जे आले त्याचा आम्हाला म्हणजे मला देखील याचा काही आनंद वाटत नाहीये, कारण की जे आमचा आनंद होता तोच यांनी हिरावून घेतला आहे.
मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं बीडच नव्हे तर राज्यातील वातावरण ढवळून निघालंय. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर बीडसह राज्यात मोठे मोर्चे निघाले. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतरच्या या मोर्चात त्यांचा भाऊ धनंजय देशमुख आणि संतोष देशमुख यांची मुलगी Vaibhavi Deshmukh अग्रभागी होते. वडिलांच्या या निर्घृण हत्येचं दुःख मनात ठेवत वैभवीनं 12वीची परीक्षा दिली आणि चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाली. दुःख, अन्याय आणि संघर्षाच्या छायेतून वैभवीनं आपली वाट निर्माण केली. वैभवीनं 12वीची परीक्षा विज्ञान शाखेतून दिली. वैभवीला 12वीच्या परीक्षेत 85.33% गुण मिळाले. वैभवीनं 12वीच्या परीक्षेत उल्लेखनीय गुण मिळवत आपली जिद्द सिद्ध केली. तिच्या या यशानं केवळ देशमुख कुटुंबासाठी नव्हे तर बीड जिल्ह्यातील असंख्य विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा निर्माण केली. संकटाशी डोळ्यात डोळे भिडवत उभी राहणाऱ्या जिद्दीची कहाणी म्हणजे वैभवी देशमुखचं नाव घ्यावं लागेल. दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांना वैभवीला डॉक्टर करण्याचं स्वप्न होतं. वडिलांचं छत्र हरपल्यानंतरही वैभवीनं घवघवीत यश मिळवलं. वैभवीनं बायोलॉजीमध्ये 98% गुण मिळवले तर फिजिक्समध्ये 83 आणि केमिस्ट्रीत 91 गुण मिळाले. गणितामध्येही वैभवीला 94 गुण मिळाले. वडिलांच्या आठवणी आणि न्यायासाठी लढण्याची जबाबदारी मनात घेऊन वैभवी आता पुढील शिक्षणासाठी सज्ज झालीय. तिच्या या यशाबद्दल गावकऱ्यांपासून ते शिक्षकांपर्यंत सगळ्यांनी कौतुकाची थाप दिली आहे. मात्र या निकालावर बोलत असताना मला मिळालेल्या मार्क्सचा मला आनंद वाटत नाहीये, कारण आमचा आनंद हिरावून घेतलाय. माझ्या वडिलांना अजून न्याय मिळत नाहीये. आमचा हा लढा असाच सुरू राहील, असं Vaibhavi Deshmukh हिनं म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.